नमस्कार मित्रांनो, राज्यातील अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून दिलासादायक अशी अपडेट आलेली आहे. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे दोन हजार पंचवीस मे आणि जून या दोन्ही महिन्याचे मानधन त्यांना वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढून हा निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिली आहे. मित्रांनो, या जी आरमध्ये काय माहिती आहे ते पहा. मित्रांनो, दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीसच्या व दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करून दरमहा रुपये दहा हजार व अकरा हजार दोनशे इतका मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला. आणि याच्याचकरिता राज्य शासनाने दोन हजार पंचवीस सव्वीससाठी रुपये तीनशे अठ्ठावीस कोटी अडुसष्ट लाख इतक्या निधीची तरतूद आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्याकरिता केली आहे. आणि या निधीमधूनच दोन हजार पंचवीस माहे मे व जून या दोन्ही महिन्याचे मानधन या अंगणवाडी ताईंना वितरित करण्यासाठी एकशे अडतीस कोटी सदतीस लाख छत्तीस हजार रुपये इतक्या निधीस मान्यता दिली आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरच येत्या दोन ते तीन दिवसात हे मे व जून महिन्याचे मानधन हे अंगणवाडी सेविका व गटप्रवर्तक यांच्या बँक खात्यावर वितरित केले जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील अंगणवाडी सेविका व गटप्रवर्तक यांना राज्य शासनाने पंढरपूरच्या आषाढी एकादशी वारी या दोन्ही महिन्याचे मानधन वितरित करण्यासाठी मान्यता दिल्यामुळे या ताईंना थोडासा दिलासा मिळण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. ही अपडेट नक्की आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.